ओम शांती. एकोणावीस मार्च दोन हजारची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे निर्माण आणि निर्मान च्या बैंलेंस ने दुआंचे खाते जमा करा. ओम शांती. आज बाप दादा आपल्या पवित्र आनंदी हंसांना पाहत आहेत. बाबा म्हणतात, सगळ्यांचे मन साफ आणि स्वच्छ आहे. मन साफ आणि स्वच्छ असल्यामुळे सगळ्या शुभ आशा सहजच पूर्ण होतात. अशी मुलं नेहमी तृप्त असतात. श्रेष्ठ संकल्प केला आणि पूर्ण झाला. अशी मुलं नेहमी बापदादांच्या दिल तख्त नशीन असतात. सर्वश्रेष्ठ संकल्प पूर्ण होत असल्यामुळे वृत्ती, दृष्टी, बोल, संबंध, संपर्क स्पष्ट आणि सगळ्यांचेच समान दिसतात. सरळ स्वभावानेच नेहमी निर्माणचित, निरहंकारी, निस्वार्थी असतात. बाबा म्हणतात, साकारी दुनियामध्ये एक आत्मा दोन भूमिका करते आणि बापदादा दोन आत्म्यांचे शरीर एकच आहे. बाबा म्हणतात, निर्माण आणि निर्मान चा बॅलन्स कमी आहे म्हणून अजूनही मुलांची माळ तयार होत नाही. सेवेच्या उन्नतीमध्ये निर्माणताच्या बदल्यात कुठे कुठे स्वतःचा अभिमानही मिक्स होतो. जितके सेवेमध्ये पुढे जातात तितकेच वृत्ती, दृष्टी, बोल आणि चलनमध्येही निर्माणता दिसायला पाहिजे. पुरुषार्थाबरोबरच जर दुआंचे खाते जमा नसतील तर दातापणची स्थिती, रहमदिल बनण्याची स्थिती याचा अनुभव होणार नाही. स्वपुरुषार्थाबरोबरच बाप दादा आणि परिवारातील लहान मोठे सगळ्यांचेच आशीर्वाद मिळाले पाहिजे. हे आशीर्वाद, ह्या दुआ म्हणजेच पुण्याचे खाते जमा करणे होय. हा तर असाच आहे, हा तर बदलतच नाही, असे वाक्य कधीही मनात संकल्पातही यायला नको. प्रकृतीला बदलवू शकतात, प्रकृतीशी मिळवून घेऊ शकता. मग ब्राह्मण आत्म्यांशी मिळवून घेणे काय कठीण आहे? सगळ्याच गोष्टींचा स्वीकार केला पाहिजे, कारण दुसऱ्यांना आपण बदलवू शकत नाही. स्वतः बदलणे सोपे असते. बाबांनी सहा महिन्यात पूर्ण करण्यासाठी होमवर्क दिले. मन स्वच्छ व्हायला पाहिजे. मनामध्ये कोणत्याच जुन्या संस्कारांचे चिन्हही दिसायला नाही पाहिजे. अभिमान अपमानाची जाणीव व्हायला नाही पाहिजे. अपमान जाणवतो याचा अर्थ अभिमान आहे. होळी साजरी करणे म्हणजे मनात कोणताच डाग शिल्लक नसायला पाहिजे. बाबांना वाटते मुलांनी मनसामध्येही मेहनतमुक्त असायला पाहिजे. जे मेहनतमुक्त असतील तेच जीवनमुक्त स्थितीचा अनुभव करू शकतील. बाबा म्हणतात सेवा खूप आहे आणि वेळ कमी आहे. अशी म्हण आहे, रात्र थोडी सोंगे फार. मनात एक व्यर्थ संकल्प जरी आला तरी त्याच्या मागे अनेक संकल्प येतात. होळी साजरी करणे म्हणजे होली बनणे, म्हणजे पवित्र बनणे. बाबा सांगतात ॲडव्हान्स पार्टीचे पार्ट अजूनही गुप्त आहे. ॲडव्हान्स पार्टीवाले ब्राह्मण आत्म्यांचं आव्हान करत आहेत की संपूर्ण बनून दिव्य जन्माद्वारा नव्या सृष्टीच्या निमित्त बनायचे आहे. ॲडव्हान्स पार्टीवाले सगळे आपल्या जन्मात खुश आहेत, पण त्यांना हे माहीत नाही की आपण संगमयुगात आहोत. दिव्यता आहे, पवित्रता आहे, परमात्म लगन आहे, पण ज्ञान क्लिअर इमर्ज नाही. न्यारापणही आहे, पण जर ज्ञान इमर्ज झालं तर सगळे धावत पळत मधुबनला पोहोचतील, पण त्यांचे पार्टच वेगळे आहे. निरंतर मर्यादापूर्वक घराचे वातावरण, आईवडिलांची संतुष्टता आणि स्थूल साधन सगळेच प्राप्त आहे.
मर्यादामध्ये खूप पक्के आहेत. नंबरवार तर आहेत, पण विशेष आत्माही खूप पक्के आहेत. त्यांना जाणीव आहे की आपला पूर्वजन्म, पुनर्जन्म महान आहे आणि राहीन. फीचर्स पण सगळ्यांचे एक रॉयल फॅमिलीच्या तृप्त आत्मा आहेत, भरपूर आत्मा आहेत, हर्षित आत्मा आहेत आणि दिव्यगुण संपन्न आत्मा आहेत. बाबांनी ड्रिल करवली, एका सेकंदात चमकणारा डबल लाईट स्वरूप बनून जा, बिलकुल फरिश्ता. आता आपल्यावर भिन्न भिन्न रंगांचे चमकणारे हिरे सूक्ष्म शरीरावर पडत आहेत असा अनुभव करा. आणि नेहमी अशा दिव्य गुणांच्या रंगांनी, शक्तींच्या रंगांनी, ज्ञानाच्या रंगाने स्वतःला रंगवत राहा. आणि सगळ्यात मोठा रंग म्हणजे बाबांच्या संगचा रंग, याच्यामध्ये नेहमी रंगलेले राहा. बाबा म्हणतात सेवा सगळेच करतात, पण बापदादांच्या जवळ जे रजिस्टर आहे त्याच्यामध्ये ज्याचं नाव नोंदलं जातं, जो की निर्विघ्न सेवा करतो. बापदादांच्या जवळ अशाच मुलांची यादी आहे ज्यांची सेवा निर्विघ्न, सगळ्यांची प्रसन्नता आणि संतुष्टता करणारे आहेत. स्वपुरुषार्थाबरोबरच सगळ्यांच्या दुवा घेणे गरजेचे आहे. ओम शांती.